नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीपमावसेचं महत्व काय या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी या दिवशी मुलांना का ओवाळलं जात आणि यंदा ही तिथी अमावस्याची कधी आहे त्याचा कालावधी काय याबद्दल माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक किंवा ओम महालक्ष्मी नमाल लिहायला विसरू नका आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्याला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू करण्याचा हा सण आहे गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावस्याचा व्रत करतो तसेच पूजाविधी दान करतो त्यांना सर्व प्रकारच्या दोषांपासून तसेच पापांपासून मुक्ती मिळते तसेच या दिवशी गंगा स्नान करणे दान करणे फारच लाभदायक ठरतं दीपमावसेच्या दिवशी भगवान शंकर पार्वती आणि कार्तिके यांची पूजा केली जाते या दिवशी भगवान शंकराची काही भक्त व्रतही ठेवतात या दिवशी माशांना गोळे करून खायला सुद्धा दिले जातात तसेच आषाढा मावसेला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय देवाय नमहा या मंत्राचा जप करून एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत जर एकशे आठ प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान अकरा प्रदक्षिणा तुम्ही तुम्हाला घालायच्या आहेत तसेच या पवित्र दिवशी पित्रांना तर्पण देत पूर्णाचा नैवेद्य दाखवतात असं केल्यानं पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात त्यांच्या आत्म्याला शांती लाभते या दिवशी झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्व दिलं जातं हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते यंदा आषाढा मावस्यास चोवीस जुलैला संध्याकाळी सात वाजता प्रारंभ होईल ते दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी चार वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुरुवारी म्हणजे चोवीस जुलैला आणि किंवा दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे चला जाणून या दिव्यांची पूजा आपल्याला कशी करायची या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे पण दिवे असतील अगदी लहानातले लहान मोठ्यातले मोठे सर्व आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत मग त्या समया असू दे निरंजन असू दे इतर छोटे मोठे दिवे असतील ते सुद्धा आपल्याला स्वच्छ स्वच्छ करायचे पुसायचे आणि त्यांना आपल्याला एका पाटावर मांडायचे पाटाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे त्याचबरोबर तुम्ही फुलांनी सुद्धा सजावट करू शकता सर्व दिव्यांमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे वात लावून घ्यायचे आहे आणि हे सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे आता काही ठिकाणी मातीचे दिवे सुद्धा बनवून त्याची पूजा केली जाते आता आमच्याकडे कणकेपासून गोड दिवे तयार केले जातात कणकेला घट्ट मळून घेतलं जातं त्याच्यामध्ये थोडा गूळ घालून असे गोड दिवे तयार केले जातात थोडीशी हळद सुद्धा घातली जाते आणि त्या दिव्यांना उकडलं जातं आणि त्यानंतर ते दिवे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडस तेल किंवा तूप घालायचं आहे त्याच्यामध्ये लांब वाट टाकून आपल्याला दिवे तयार करून घ्यायचे आहे हे दिवे सुद्धा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि त्यांचा नैवेद्य देखील दे दे दाखवला जातो या दिव्यांना हळद कुंकू फूल अक्षदा वाहून त्यांची पूजा केली जाते त्याचबरोबर आरती देखील केली जाते अशा रीतीने आपल्याला पूजा ही करून घ्यायची आहे आता हे जाणून घेऊया की आपल्याला लहान मुलांना का ओवाळायचं या दिवशी लहान मुलांना ओवाळायचं काय महत्व आहे आपण लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्वाचं स्थान आहे दिवे लावून आपण अंधार दूर करतो ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभम करोती ही प्रार्थना दिवे लावण्याच्या वेळी लहान मुलांकडून बोलूनही घेतो आणि म्हणूनच त्या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं दिव्यांची मनोभावे पूजाही केली जाते घरातील टळावी अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो प्रकाश देतो तसा ज्ञानाचा सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रा, सहित दिव्यांची मनोभावे पूजाही केली जाते चला जाणून घेऊया दीपमावसेची कथा काय आहे यमुनेच्या तीरावर जेव्हा गायगुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर कृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असच तेज धैर्य शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली या प्रसंग आषाढा मावसाला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांचे आवाज म्हणून ओळखलं जाऊ लागलं तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येचं महत्व काय या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी या दिवशी मुलांना का ओवाळलं जातं आणि यंदा ही तिथी अमावस्येची कधी आहे त्याचा कालावधी काय याबद्दल संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद